प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये अतिशय मालिकेमध्ये मोठा टर्न अँड ट्विस्ट आला आहे आणि त्यामध्ये आता समर आणि स्वानंदीच्या गाडीचा अपघात घडून आता खरा चोर आजी ही समोर आणताना आपण बघणार आहोत. घरचाच भेदी पुराव्यासकट आजी कशी आता समोर समोर आणते आणि स्वानंदीच्या एका वाक्याने आता मनात संशय येऊन आजी आता मल्लिकाला पुराव्यासकट कशी आता हे सगळं मल्लिकाने घडून आणलं हे सत्य समोर समोर येताच आता आजी समर मिळून आता मलिकाच्या झिंजा धरून कसे मलिकाला बाहेरचा रस्ता दाखवतात. समर स्वानंदीच्या भागेत कसा सिंदूर भरतो आणि स्वानंदीला कसा बायकोचा मान देतो आणि त्यानंतर आता स्वानंदी ही कशी मिस्टर राजवाड्यांची आता स्वानंदी होते, हे सगळे या व्हिडिओमध्ये आपल्यासमोर आलं आहे. तरी प्रेक्षकांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यामध्ये आता समर आणि स्वानंदी हनीमूनला त्यांच्या गाडीतून जात असताना पाठीमागून येणारा ट्रक बघताच आता तिला मळमळल्यासारखं होत असल्याचे सांगून आता स्वानंदीने गाडी थांबवलेली असते आणि समरला त्याचा सीटबेल्ट काढायला लावून ट्रक अंगावर येत आहे हे बघता क्षणी स्वानंदीने समरला गाडीच्या बाहेर ढकलवलेलं असतं आणि इकडे स्वतः देखील गाडीच्या दरवाजातून उडी घेतलेली असते आणि त्याचबरोबर ट्रकने समरच्या कारला उडून दिलेलं असतं आणि खूप मोठ्या संकटातून स्वानंदीने समरला वाचवलेलं असतं आणि हे कळता क्षणी समरचे लगेच मनातील भाव बदललेले असतात आणि आजपर्यंत समर रागराग करणारा समर हा स्वानंदीचा झालेला असतो आणि प्रेमाने स्वानंदीला हात देऊन उठवत समर आता स्वानंदीला मोठ्या प्रेमाने आता बाजूला घेऊन गेलेला असतो. इकडे आता ॲक्सिडेंट घडवल्यानंतर अंशुमनने मल्लिकाला कॉल केलेला असतो. मल्लिकाला कॉल करताच अंशुमनने आता मल्लिकाला सगळी हकीकत सांगतो. अंशुमन म्हणतो की मॉम, आज ना सगळी प्रॉपर्टी आता आपल्या हातात येईल. समर राजवाडे आणि स्वानंदी दोघेही ढगात गेले ते ऐकताच मलिकाच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. मलिका म्हणते, मूर्खा, अरे तू मूर्ख आहे का? त्या समर राजवाड्याने काय केलेलं आहे तुला माहिती आहे का? जर त्या समरला काही झालं तर फक्त आपल्याला या प्रॉपर्टीमधून वीसच टक्के प्रॉपर्टी मिळेल आणि तीही अगोदर आजीच्या नावावर असेल आणि बाकीची ऐंशी टक्के प्रॉपर्टी आता समर राजवाड्यांनीही आता वृद्धाश्रम आणि बाकीच्या संस्थेच्या नावे करून दिली, तुला कळतंय का? आणि जर समर राजवाडे जिवंत असेल तरच आपल्याला या ऐश्वर्याचा व्यवस्थित उपभोग घेता येईल, असे आता मलिकाने स्व अंशुमनला सांगताच मोठा धक्का बसलेला असतो. आणि मलिकाने अंशुमनला म्हटलेले असते की तेव्हा काहीही कर, तो समर राजवाडे जिथे कुठे आहे त्याला जिवंत शोधून आण. आता मात्र मलिका ज्यावेळेस अंशुमनला ही बोलत असते त्याच वेळेस दरवाजातून आता आजी तिथे येऊन मलिकाचे बोलणे ऐकते. मलिका अंशुमनवरती फार भडकलेली असते आणि इकडे आता आजीला बघताच मलिकाला मोठा धक्का बसतो आणि मलिका आजीकडे बघत आजी म्हणते की काय मलिका, अगं कुणावर एवढी भडकलीस? तेव्हा ततमम करत तिची मैत्रीण निकिता असल्याचे आता इकडे मलिका ही आजीला सांगते. पण मलिका मात्र चांगलीच घाबरलेली आहे आणि तिच्या मनात काहीतरी गोंधळ सुरू आहे आणि नक्कीच मलिकाचं काही चाललेलं आहे असा संशय आता आजीला आलेला असतो. इकडे स्वानंदीने आदिराला फोन करून त्यांचा ॲक्सिडेंट झाला हे सांगताच आदिरा आता मोठमोठ्याने रडू लागते. पण समर आता आदिराला समजावतो आणि त्यानंतर इकडे आता रोहन आणि आदिरा दोघेही आता समर स्वानंदीकडे येतात, म्हणजे निघालेले असतात. तर इकडे आता अंशुमन देखील आता समरला वाचवायला आता त्या अपघाताच्या ठिकाणी यायला निघालेला असतो. पटकन आता रोहन आणि आदिरा ही समर आणि स्वानंदीकडे येतात. दोघांनाही आता सुखरूप बघून आदिराच्या जीवात जीव आलेला असतो. पण आता समरने आदिरा आणि रोहनला कुणालाही घरी काही सांगू नका असं बजावलेलं असतं, कारण उगाच जर आप हे सगळं घरी सांगितलं तर आजीला भीती वाटेल, काळजी वाटेल आणि आजीला हे सहन होणार नाही. त्यामुळे काकूला अंशुमनला कोणालाच काहीही बोलायचं नाही हे आता समर आणि स्वानंदीनी रोहन आणि आदिराला सांगून ठेवलेलं असतं. आणि इकडे मात्र आता अंशुमन हा ज्या ठिकाणी समरचा अपद अपघात झाला त्या ठिकाणी आता यायला ड्रायव्हरला विचारपूस करून निघालेला असतो. इकडे आता मलिका विचार करते की अंशुमन गेलाय, पण आता आपण अपघाताचे सत्य आईला सांगायलाच हवं. आणि इकडे आता घाबरतच मलिका ही आजीकडे येते. आजी आता समोर बसलेली असताना मोठे नाटक करत मलिका म्हणते की आई, आपल्या समोरचा मोठा अपघात झाला आहे. आणि त्या ते ऐकताच आता आजीला सगळ्यात मोठा धक्का बसतो. मोठे डोळे करून आता आजी मलिकाकडे बघू लागते आणि आजी म्हणते की मलिका, काय बोलतेस तू? अगं शुभ बोल, आणि कुणी सांगितलं तुला हे? तेव्हा आता मलिका म्हणते की हो हो, खरंच आपल्या समोरचा मोठा अपघात झाला आहे. आता ते ऐकताच आता आजीला मोठा धक्का बसलेला असतो. आणि इकडे आता अंशुमन पटकन समर आणि स्वानंदी त्याच एरियात तिथे असताना तिथे येतो आणि अंशुमनला समोर बघताच आता समर स्वानंदीला धक्का बसतो. तर स्वानंदी आता हळूच अंश समरला म्हणते की अंशुमन इथे? आणि लगेच आता अंशुमन म्हणतो की दादा, अरे तू ठीक आहेस ना, तुझा ॲक्सिडेंट झाला आहे. तर स्वानंदी आता हळू लगेच समरकडे बघते आणि म्हणते की आपला ॲक्सिडेंट झाला याची कोणतीही पूर्वसूचना नसताना काकूनी अंशुमनला पाठवलं आहे, हे कसं शक्य आहे? म्हणजे काकूलासुद्धा याची पूर्वसूचना होतीच ना. तेव्हा आता समर म्हणतो की अंशुमन, पण तू इकडे कसा आणि तुला हे कोणी सांगितलं? तर अंशुमन म्हणतो की मला मॉमनी सांगितलं.
आता समरला सुद्धा लक्षात आलेलं असतं की आपण ॲक्सिडंटचं कुणालाही सांगितलं नसताना देखील आपली बातमी काकूपर्यंत कशी गेली आणि तीही एवढ्या लवकर आणि एवढ्या लवकर जाऊन काकूनी अंशुमनला इकडे पाठवलं, तर नक्कीच आता स्वानंदीच्या बोलण्यात काहीतरी अर्थ आणि तथ्य असल्याचे समरच्या लक्षात आलेले असते. पण आता समर म्हणतो, हे बघ अंशुमन, अरे आम्हाला काहीच झालेलं नाही. आणि अखेर समर आणि स्वानंदी हे तसेच आता हनीमूनमधून आता पुन्हा घरी येतात. इकडे मात्र आजीचा जीव हा भांड्यात पडलेला असतो आणि समरला सुखरूप बघून आता आजीला खूप आनंद होतो. आजी म्हणते की अरे पिंट्या, काय झालं? तुमचा ॲक्सिडेंट झाला होता ना आणि तू बरा आहेस ना, हे कसं झालं? तेव्हा आता समर म्हणतो की आजी तुला हे कोणी सांगितलं? तेव्हा आता आजी म्हणते की अरे मला मलिकाने सांगितलं की तुझा खूप मोठा अपघात झाला म्हणून. आणि ती ऐकताच समर आता काकूकडे बघतो आणि स्वानंदीसुद्धा. आता मलिका म्हणते की समर तू ठीक आहेस ना आणि तुला कुठे लागलं नाही आहेस ना? समर म्हणतो मला काय झालं काकू आणि तुला हे सगळं कसं कळलं आणि कोणी सांगितलं? आणि ते ऐकताच आता मलिकाला मोठा धक्का बसतो आणि मलिकाच्या तर हे लक्षातच आलेलं नसतं. आणि मलिका म्हणते की अरे अंशुमन तुला भेटायला तुला तुझ्याकडे मदतीला आला होता ना, मला अंशुमनकडून कळालंय. आता मात्र स्वानंदी समरला गोंधळात पडतात आणि हे सगळं काय चाललंय? अंशुमन काकूचं नाव सांगतोय आणि इकडे मलिका अंशुमनचं नाव सांगते, नक्की नेमकं कळालं तरी कुणाला? समर म्हणतो की आमचा ॲक्सिडेंट झाला हे कुणालाही माहीत नसताना काकू तुला तू म्हणते अंशुमनकडून कळलं आणि अंशुमनने तिथे येऊन आम्हाला तुझं नाव सांगितलं, हे सगळं काय आहे? म्हणजे आमचा ॲक्सिडेंट झाला याची तुम्हाला अगोदर पूर्वकल्पना पूर्वसूचना काही होती का? आता मलिकाच्या काळजाचा अजून एक ठोका चुकलेला असतो आणि रागाने आजी आता संशयाने अंशुमन आणि मलिकाकडे बघते. आणि त्याच वेळेस आता काकूला आठवतं की मल्लिका ही फोनवरती कुणावर तरी भडकलेली होती आणि कुणाला बोलत होती आणि ती ही तिच्या मैत्रिणीचा फोन नसून दुसऱ्याच कुणाला तरी बोलत होती. हे सत्य आता का आजी समोर आलेलं असतं आणि आजीला मल्लिकाचा संशय आलेला असतो. इकडे आता स्वानंदी म्हणते की काकू सांगा ना तुम्हाला कसं कळलं आमचा ॲक्सिडेंट झाला? आणि इकडे अंशुमनला देखील माहीत नव्हतं, त्याने तुमचं नाव सांगितलं आणि तुम्ही म्हणजे तुम्हाला अगोदर याची कल्पना होती तर. आता मात्र मलिकाला काय बोलावं आणि काय नाही कळत नसते आणि आजीच्या सगळी गोष्ट लक्षात आलेली असते. आणि पटकन पटकन आता आजी ही मलिकाला म्हणते की मलिका तुझा मोबाईल एक मिनटं दाखव गं. आणि आता मलिका म्हणते कशाला? आजी म्हणते दाखव ना मी तुला सांगते. तर आता घाबरतच मल्लिका तिचा मोबाईल आता आजीकडे देते.
आणि आता आजीने मलिकाला ज्या वेळेस पकडलेले असते आणि त्याच वेळेला आता मल्लिका ही फोनवर कुणासोबत बोलत होती हे आता आजी मलिकाचा मोबाईलमध्ये बघते, तर तो आता अंशुमनचा फोन हो असतो आणि अंशुमनने मलिकाला फोन करून ते सगळं सांगितलेलं असतं आणि मलिका ही त्याच वेळेस आता भडकलेली असते. हे सत्य आता आजीसमोर येऊन आता हे सगळं याच्या मागे मल्लिका हीच आहे हे सत्य आजीसमोर आलेलं असतं. आता आजी म्हणते की मलिका, मी तुला विचारलं होतं की तू कुणासोबत बोलते, तर तू तर म्हणे माझ्या मैत्रिणीचा फोन आहे, पण इथे तर तुझ्या मोबाईलमध्ये कोणताही मैत्रिणीचा फोन नाही आणि तुला हा अंशुमनचा फोन आलेला आहे. आणि त्याच वेळेस आता म आजी ही मलिकाचा मोबाईलमध्ये कॉल रेकॉर्डिंग असते आणि ती तो कॉल रेकॉर्डिंगवर लावते आणि सगळ्यांसमोर आजी जेव्हा आता तो कॉल रेकॉर्डरवर लावते त्याच वेळेस आता दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी झालेले असतात प्रेक्षकांनो. आणि मलिकाचे आणि अंशुमनचे सगळे बोलणे सगळ्यांसमोर आता रेकॉर्डिंगमधून बाहेर आलेलं असतं आणि अंशुमनने आता समर आणि स्वानंदीचा अपघात घडून आणला हे सत्य आता ज्या वेळेस आता इकडे आजी समर आणि स्वानंदी समोर येते त्याच वेळेस आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. म्हणजे पूर्वकल्पना आणि पूर्व प्लॅनिंगने आता मलिकाने हा अपघात घडून आणला हे सत्य आता समोर येऊन समरच्या जीवावर उठणाऱ्या आता स्व मल्लिकाला आता आजी ही आता भयानक मोठे डोळे करून रागाच्या रुद्रावताराने मल्लिकाकडे बघते. प्रेक्षकांनो, आजीलाही खूप राग आलेला असतो आणि इकडे समर स्वानंदीला सुद्धा. आजी म्हणते की मल्लिका, तू हे असं का केलं? माझ्या पिंट्याच्या जीवावर उठली आणि त्याला मारायला निघालीस. आणि आता समरला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. समर म्हणतो की काकू, अगं तू हे काय केलंयस? आणि आता आजी म्हणते की मलिका, तुला याची शिक्षा व्हायलाच हवी. आणि इकडे आता समरला एवढा राग आलेला असतो, आजपर्यंत आपण एवढा विश्वास टाकला आणि आपला विश्वासघात केला आणि आपल्याला या मारायला निघाल्या. समरला जाम राग आलेला असतो आणि रागाने समर आता काकूला म्हणतो की काकू, आता ना आता या घरात तुम्ही राहणं काही शक्य नाही. तर त्याच वेळेस आता पुढे येऊन आजीने रागाच्या रुद्रावताराने मलिकाच्या झिंजा पकडलेल्या असतात आणि मलिकाला त्या घरातून जाण्यासाठी सांगितलेलं असतं. आणि इकडे आता स्वानंदीने एकाच हुशारीने आता खरा चोर घरचा खरा भेदी आता आजीसमोर आणून दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी केलेले असते. कारण आता स्वानंदीने आजीला सांगितलेलं असतं की आम्ही कुणालाही ॲक्सिडेंट झाला हे सांगितलं नसताना देखील अंशुमन कसा बरोबर त्याच लोकेशनवर आमच्यापर्यंत पोहोचला. या सत्याने आता आजी समर सगळ्यांना हे सगळं कांड मलिकाने घडवून आणलं सत्य आता सगळ्यांच्या समोर येऊन आजी आता झिंजा धरून मलिकाची कशी हकालपट्टी करते प्रेक्षकांनो, हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.